हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? शारदीय नवरात्रीचा आज पाचवा दिवस आणि आजचा रंग आहे पांढरा. तर आज पांढरी sari नेसायची. सॉरी हा, मी मागच्या 2-4 व्हिडिओमध्ये घालायची घालायची म्हणत होती, तर माझ्या एका सबस्क्रायबर मैत्रिणीने सांगितलं की नेसायची म्हणायची. बरोबर आहे, नेसायची म्हणायची, पण आपल्या बोलण्यात एवढं हे असतं ना, ते विसरायलाच होतं. तर मी आता जाणीवपूर्वक प्रयत्न करते. sari व्हाईट नेसायची आहे मला. आपण sari नेसतो बरोबर, घालत नाही, होतं असं, भावनाओं को समजो. <laughs> तर व्हाईट sari नेसायची पण काही ना काहीतरी गडबड असते. तुम्ही म्हणा सारखीच हिची काही गडबड असते, असंच आहे ना आपलं. तर पांढऱ्या रंगामध्ये हा एक ऑफ व्हाईट पांढरी आणि ही एक पांढरी sari. तर मला ही पूर्ण अशी सफेद sari आज घालायची होती. तर तो blouse काय माहिती आहे, ही साडीला जवळजवळ 10-12 वर्ष झालेत ना, त्यामुळे काय होतं आहे, त्याच्यावरचा जो blouse आहे ना तो बसत नाही आहे म्हणजे. आणि त्यात तो एवढ्या हातांचा blouse, शॉर्ट हातांचा, तेव्हा ती फॅशन होती ना, आणि छोटासा गळा आणि हाईट पण त्याची उंची पण कमी, असा तो blouse. आणि शेवटी आपल्या इतक्या वर्षामध्ये आपल्या शरीरामध्ये काही ना काही बदल घडतात आणि मोस्टली व्हाईट वगैरे जास्त घातलं जात नाही, कधीतरी वर्षातनं 2 वर्षातनं एकदा घातली जाते अदलून बदलून. तर त्याच्यामुळे आता लक्षात आलं ते. मग आता काय करायचं, घालायची तर हीच sari आहे. मला माहिती आहे, मागे मी एका साडीचा कॉटसेट शिवला होता, तर त्याचा हा blouse म्हणजे टॉप आहे कॉटसेटचा, तर तोच मी म्हटलं याच्यावर घालावा, कारण का त्याला थोडीशी अशी बॉर्डर आहे, फक्त याला गोल्डन बुट्टी आहे, तर चलेगा, चलता है, चालवायचं. शेवटी काय स्टाईल म्हणजे काय, फॅशन म्हणजे काय, आपण काय नवीन करू ती स्टाईल, मग ती लोकांना आवडली की ती न्यू फॅशन. फक्त ती करताना ना आपल्याला कॉन्फिडंटली करता आली पाहिजे. म्हणजे आता समजा मी घातलं आणि लोकं काय म्हणतील असं केलं तर नाही, घालायचं बिंदास, असं असतं ते. <laughs> काय करणार, मला शेवटी स्वतःला काय आवडतंय, आपल्याला चालतंय ना, बस झालं. तर आणि त्याच्यातनं बघायचं, जर छान दिसलं तर म्हणतात लोकं अरे बरं दिसतंय, नाही झालं तर सांगतात की नाही होत आहे. आणि काय कोणी बोललं तरी वाईट वाटून घ्यायचं नाही. हां, साडीच्या बाबतीत मला एक म्हणायचं होतं, मला ना अभिनेत्री रेखा, तिचं साडीची स्टाईल आणि हेमा मालिनी यांचं खूप आवडतं. आणि दोघींमध्ये फरक काय, रेखा साडीमध्ये सुद्धा ग्लॅमरस, म्हणजे साडीतसुद्धा ग्लॅमरस कसं दिसावं आणि साडीमध्ये सोज्वळ डिसेंट कसं दिसावं हे हेमा मालिनीकडून शिकावं. शेवटी की आपण कोणतेही कपडे घालावेत, म्हणजे पारंपरिक असू देत, वेस्टर्न असू देत, ते कपडे घालताना एक लक्षात ठेवावं की ते वल्गर असू नये, बिभत्स असू नये, अश्लील असू नये, याकडे लक्ष द्यावं. जे काही आपण परिधान करतो ना ते सुंदर असावं, अट्रॅक्टिव्ह असावं, फक्त त्याच्यामध्ये ओंगळवाणं नसावं. मी रेडी आहे पांढरी sari नेसून.
ब्लाऊजचा जुगाड केलेला आहे, कसा दिसतोय माहीत नाही. आणि कुणी माझ्याकडे बघितलं, आता मी बाहेर पडणार आहे तर आपण समजत छान दिसते म्हणून बघतात आहे आणि बिनधास्तपणे जायचं. तर याच्यावरती मी एक छोटेसे कानातले घातलेत, गोल्डन आणि थोडंसं सफेद मोती आहे आणि मोत्याची माळ, बाकी काय जास्त घातलेलं नाही आहे. आणि केसांचा बांधला आहे पोडी, कारण केस ओलेच आहेत अजून, थोडे सुकतील आता. आणि हा जो टॉप आहे तो असा स्टँड व्ही नेकचा आहे ना, कारण तो कॉटसेटवरचा टॉप आहे, त्याच्यामुळे थोडा लूज आहे, कारण तो ब्लाऊजसारखं फिटिंग नाही त्याचं, पण चलत आहे. तर अशा प्रकारे आजचा पांढऱ्या रंगाचं सेलिब्रेशन <laughs> झालेलं आहे. आता बघा, पांढरा रंग म्हणजे आपल्याला आठवतं ना, बर्फाच्छादित हिमालयातले ते डोंगर, पांढरा शुभ्र डॉक्टरांचा ॲप्रन, फळ्यावर लिहायचा पांढरा खडू. तर पांढरा रंग हा म्हणजे एकूण 7 रंगांपासून बनलेला रंग आहे. तरीसुद्धा या रंगाला काय म्हणतात ना, म्हणजे हा कोणता रंग नसल्यासारखाच आपल्याला वाटतो. पण हा रंग आहे ना एकदम असा स्वच्छतेचा, निरागसतेचा, पावित्र्याचा रंग आहे. म्हणून तो डॉक्टरांचा जो पेशा आहे त्याला पांढरा ॲप्रन का दिला आहे, त्याच्यासाठीच ना की हा रंग ना एकदम प्रामाणिकपणाचा रंग आहे. म्हणून तो म्हणतो ना ब्लॅक मनी व्हाईट मनी, म्हणजे आपण निर्मळ, स्वच्छ, सुंदर आणि परिपूर्णतेचा रंग असा हा पांढरा रंग. असं रंगांचं काय काय आहे ना बघा, म्हणजे आता हे बोलायला गेलं तर काय म्हणतात माझी ट्रेन चुकेल. तर आजचा रंग सफेद आणि मी तयार झालेली आहे, तुम्ही तयार झाले का? आणि आता मी बघणार आहे ट्रेनमध्ये, वा वा काय भारी भारी दिसतात मुली. आणि ना आता पुरुषसुद्धा काही ऑफिसमध्ये ना करतात, घालतात असे कपडे, सेलिब्रेट करतात. कारण काय सुंदर दिसणं, नटणं पुरुषांनाही आवडतं. आणि माणसाने ना आनंदी राहावं, मग स्त्री असू पुरुष असू दे, ज्याच्यात आनंद मिळतो तो शोधावा. माझा आनंद आहे असे व्हिडिओ बनवण्यात, तुमच्याशी बोलण्यात मी तो आनंद मिळवते. आपल्या आनंदासाठी जे जे करता येईल ते आपण आपण करायचं. चला तर थोडक्यात काय, मस्त राहा, एन्जॉय करा, आनंदी राहा. चला भेटूया आता उद्या पुन्हा कोणता रंग आहे त्या रंगासोबत. बाय.